आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत तालुक्यातील मांडवणे गावातून समोर आलेल्या एका आर्थिक फसवणुकीच्या प्रकाराने संपूर्ण परिसरात खळबळ उडवली आहे. आदिवासी कातकरी समाजातील महिलांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेत गावातीलच एका महिलेने तब्बल 21,40,000 रुपयाचे लोन काढले. मात्र आता लोनचे हप्ते भरायची वेळ आली तेव्हा ही महिला आता हात वर करून बिचारा गरीब आदिवासी महिलांना वेठीशी धरण्याचं काम करत आहे. मनीषा शरद येरुणकर असं या महिलेचे नाव असून या महिलेवर गंभीर आर्थिक फसवणुकीचे आरोप करण्यात आले आहेत. तिने गावातील 14 महिलांच्या नावावर तब्बल 21,40,000 रुपयांचं कर्ज काढले असून त्याचे ती हप्ते भरत नसल्याने पीडित आदिवासी महिला हतबल झाल्या आहेत. दरम्यान मांडवणे आंबेवाडी परिसरातील आदिवासी महिलांना तुमच्या नावावर लोन काढते, हप्ते मीच भरेन असं सांगत मनीषा येरुणकर हिने त्यांचा विश्वास संपादन केला. त्या महिलांना बँकेत नेऊन त्यांच्याकडून स्वाक्षऱ्या घेतल्या गेल्या, पण त्या कशासाठी हे त्यांना माहिती नव्हतं. वाचता न येणं आणि बँकिंग प्रक्रियेची माहिती नसणं हा त्यांचा दोष ठरला. हाच गैरफायदा घेत मनीषा येरुणकर हिने कर्जत खोपोली येथील Suryoday finance, Axis bank, Unnati finance, Unity finance, Belstar, Agora, Swasti, Paisalo अशा अनेक फायनान्स संस्थांमधून या आदिवासी महिलांच्या नावे कर्ज घेतलं. त्यानंतर त्यांच्या खात्यावरील पैसे स्वतःकडे काढून घेतले. पीडित आदिवासी महिलांनी सुद्धा कोणताही संशय न घेता ते पैसे त्या महिलेला काढून दिले. मनीषा येरुणकर हिने सुरुवातीला कर्जाचे काही हप्ते भरल्यामुळे महिलांना कोणताही संशय आला नाही, पण काही काळानंतर हप्ते थांबले आणि बँकांच्या नोटिसा, वसुलीचे फोन आणि बँक कर्मचाऱ्यांचे घरी येणं सुरू झालं. याबद्दल संबंधित महिलेला हप्ते का भरत नाहीस असं त्या पीडित आदिवासी महिलांनी विचारलं. मात्र उद्या भरते, 2 दिवसांनी भरते असं सांगून ती महिला वेळ मारून नेत होती. मात्र नंतर हप्ते जास्तच थकू लागल्याने आदिवासी महिलांच्या मागील बँकांचा तगादा वाढला. अखेर मानसिक आणि आर्थिक त्रासामुळे काही महिलांनी आपल्या गळ्यातील मंगलसूत्र विकून हप्ते भरले, तर काही जणींच्या कुटुंबांमध्ये आता वाद सुरू झाले आहेत.
ह्या सगळ्या महिला आदिवासी कातकरी ह्यांना लिहिता वाचता येत नाही आहे, त्यामुळे त्यांची अशी फसवणूक झाली की त्यांच्याकडे गावातली एक बिगर आदिवासी म्हणजे मराठा समाजातली एक महिला, मनीषा येरुणकर तिचं नाव आहे, तिने या महिलांना फसवून त्यांच्याकडे जर डॉक्युमेंट नाही आहे तर मग त्यांचे डॉक्युमेंट बनवून देऊन, कोणाकडे बँकबुक नाही आहे तर कोणाकडे घरपट्टी भरलेली नाही आहे तर अशा लोकांचे तिने घरपट्टी भरली, कोणाला बँकबुक काढून दिलं आणि त्यानंतर मग त्यांच्या मागे लागली की मला पैसे द्या म्हणून आणि सतत घरी फेऱ्या मारते, सतत त्या महिलांना फोन करून इतका त्रास देऊन मला लोन द्या, मला लोन द्या असं मागे लागून तिने महिलांकडून फसवून लोन महिलांकडून लोन काढून घेतले. त्यानंतर ती स्वतः महिलांच्या सोबत जायची तिकडे बँकेमध्ये, पण बँकेमध्ये ती आतमध्ये कधी प्रवेश तिने केला नाही आहे. बँकेमधून जेव्हा महिला कॅश रूपात घेऊन यायची तेव्हा त्या महिलेला ती घरी घेऊन जायची, तिच्या स्वतःच्या घरी घेऊन मग ते पैसे मोजून स्वतःकडे पैसे ठेवून द्यायची आणि महिलांना म्हणायची की बाबा तुम्ही आता काही काळजी करू नका, तुमचे जे काही लोन आहे ते मी फेडेन, बाकीचं पुढचं पुढे मी बघून घेईन, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि त्यानंतर तिने काही हप्ते भरले, असे 1-2 लोन तिने कंप्लीट केले आणि काही वेळानंतर तिने महिलांना सांगायला लागली की आता मी पैसेच भरणार नाही आहे, तुमचं तुम्ही बघून घ्या. आणि एक एक महिलेवरती जर 2-2 लाखाचा लोन आहे आणि महिलेला काहीच काम नाही आहे, महिला आणि पुरुष आमच्या समाजामध्ये आदिवासी कातकरी समाज म्हटलं तर त्यांना दिवसभर काम करावं लागतो, कष्ट करावा लागतो, संध्याकाळी काहीतरी 500 रुपये मिळतात, ती 2-2 आणि 3-3 लाखाचा लोन कसा काय फेडेल? अशा प्रकारे एका महिलेवर जर 2 लाखाचा लोन आहे तर मग परिस्थिती बघितली तर खूप गंभीर समस्या वाटते. आणि पूर्ण वाडीचा टोटल काढली तर 40-45 लाखापर्यंतचा लोन आहे पूर्ण वाडीवरती, वाडीच्या महिलांवरती. तर मग एक प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक झाले.
नाही, पहिली अगोदर बोलली का मी सगळे हप्ते भरेन, तुम्हाला भरायची गरज नाही. आणि आता भरत नाही. आणि हप्त्यावाले सारखं रोजच येतात, एक एक दोन दोन हप्ते आहेत ना, ते रोजच येतात आणि रोजच त्रास देतात आणि घाण घाण शिव्या पण देतात. बोलतं तुम्ही घर गहाण ठेवा आणि नाहीतर तुम्ही राहा गहाण असं बोलतात. आणि म्हणजे असं बोलतात का घेतल्याशिवाय जाणारच नाही, घेतल्याशिवाय जाणारच नाही. पर 8-9 वाजतात रात्रीचे तरी पण येतातच ते. आणि त्या हप्तेवाल्यांना पण माहिती आहे, पहिलं जे टायमा जे घेतले आम्ही हप्ते ना, ते त्या मनीषाताईंनी पाठवलं होतं ना आम्हाला, तर अगोदरचे हप्ते तिने भरले आणि ती भरत नाही म्हणून आमच्याकडे येतात. मग आणि असं बोलतात, त्यांना बोललो ना आम्ही का मनीषाताईंनी घेतलेत पैसे त्यांच्याकडे जा आणायला, ते बोलतात मनीषा बिनीषा <clears throat> आम्हाला माहिती नाही, तुम्ही बोलता घेतलं ना मग तुम्ही द्या पैसे. मग त्यांनी अगोदरच यायला पाहिजे होतं, अगोदर काहीच नाही आम्हाला हे केलं त्यांनी. अगोदर एक वर्ष झालं असेल तरी पण काहीच त्रास दिला नाही आणि आम्हाला माहिती पण नाही का कितीचा हप्ता आहे कितीचा काय, ते काहीच माहिती नाही. आणि अगोदर ती भरायची आणि आता आम्हाला त्रास द्यायला लागलेत.
फसवणूक झालेल्यांमध्ये एक गरोदर महिलाही आहे. तिची डिलिव्हरीची तारीख सुद्धा जवळ आली आहे. मात्र तिला सुद्धा या फसवणुकीमुळे प्रचंड मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे.
आमच्या गावातली एक बाई आहे, मनीषा एरुणकर अशा नावाची, तिने माझ्याकडनं 3 लोन काढून घेतलेत. तर ती रेग्युलरली भरायची तरी 8-9 हप्ते तिने भरलेत माझे. आता बाकीचे एवढे पैसे राहिले ते ती भरत नाही. माझा नवरा जातो, तिला विचारतो का तू भरतेस का, तर बोलतो हां भरतो भरतो. गेल्या महिन्यापासून तसंच बोलते ती का भरतोय भरते, अजून पण भरत नाही. ना विचारलं ना का मग माझे पैसे, मी तिला तरी काल बी फोन केलता, तिला सांगितलेलं का मला सोनोग्राफी काढायला सांगितले, हप्त्यात माझी डिलिव्हरी आहे, मला सोनोग्राफीसाठी पैसे पाहिजे. ती बोलते हां आता बोलतो माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला बोलतो रुपया बोलतो कपालाला लावायचे नाही आहेत. मी बोलतो दररोज बोलतो जाते पोलीस स्टेशनला, 40-50 हजार बोलतो पोलीस स्टेशनमध्ये भरते. तर मी तिला विचारलं मग तू पोलीस स्टेशनमध्ये का भरतेस, भरायचे तर बँकेमध्ये भरणार तर आम्हाला घे, आमच्याकडे दे, आम्ही सरांना देतो, जे बँकेवाले सर आहेत त्यांना. तर बोलते नाही बोलतो मग तो तुम्हाला सोमवार मंगळवार करते सर बोलवतील, मग तुम्ही बोलतो पोलीस स्टेशनमध्ये पैसे घ्यायला जा. असं बोलले ना तर जास्त बोलून देत पण नाही, लगेच आमचा फोन पण कट करून टाकते, बोलत पण नाही आमच्याशी. तिच्या घरी गेलो ना ती रात्रीच्या 9-10 वाजता घरी येते, काही सांगत पण नाही. आमचे पैसे पण तिचे 3 हप्ते 4 हप्ते भरलेत मी, जवळजवळ 10,000 रुपये मी महिन्यातच भरलेत तिचे. आता माझी डिलिव्हरी येते, तिला सांगते मी तरी मला कृपया पण नाही देईल.
दरम्यान हा सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर या पीडित आदिवासी महिलांनी कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यांनी फसवणुकीच्या गुन्ह्याची नोंद करण्याबरोबरच त्यांच्या नावावरून घेतलेली कर्जे तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात केवळ एक महिलेची फसवणूक नव्हे तर वित्त संस्थांची भूमिकाही संशयास्पद ठरत आहे. एवढ्या मोठ्या रकमेचे कर्ज देताना बँकांनी सिबिल स्कोअर, ओळखपत्रांची शहानिशा आणि प्रत्यक्ष तपासणी केली की नाही, या प्रश्नांकडे आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे. यात बँक कर्मचाऱ्यांची दुर्लक्ष वृत्ती, निष्काळजीपणा किंवा हेतुपुरस्सर सहभाग असल्याचाही संशय व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर पीडित महिलांनी पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि वित्तीय नियामक यंत्रणांकडे याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान हा प्रकार केवळ आर्थिक फसवणूक नाही तर समाजातील दुर्बल घटकांच्या अज्ञानाचा आणि चांगुलपणाचा कसा फायदा घेतला गेला याचे उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे यापुढे अशा प्रकारे कोण लोन काढून घेत असेल तर वेळीच सावध होण्याची गरज आहे, अन्यथा अशा फसवणुकीला आपल्याला सामोरे जावे लागू शकते.